या ठिकाणी किती लोकांनी कशा सूचना मांडाव्या त्याच्या आधी त्या जे आपल्याला मांडायचं आहे ते पत्र द्यावे आणि बाजार समितीने सुद्धा त्याची दखल घेऊन टाइम बॉन्ड ठेवावा की किती दिवसात उत्तर मिळालं पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना ते उत्तर प्राप्त झालं पाहिजे. ते काही असो, तुमच्या मनासारखं असो नसो, परंतु त्याला न्याय द्यायचा असेल तर किमान त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर 6-6 वर्ष थांबावी लागायची गरज पडली नाही पाहिजे. ती काळजी सुद्धा बाजार समितीने घेतली पाहिजे. या ठिकाणी ही सभा होत असताना निश्चितपणाने काही लोकांचे प्रश्न बाकी आहेत, पण वन विभागाची बैठक देखील तितकीच महत्त्वाची असल्यामुळे मी या ठिकाणी सांगू इच्छिते की जे जे ज्या ज्या पद्धतीने प्रश्न आले ते ते प्रश्न सोडवले जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न सभापतींनी करावा आणि तो सगळ्यांना घेऊन करावा, सगळ्या संचालक मंडळांना विश्वासात घ्यावं आणि तो करत असताना आत्ता जे काही चाललेलं आहे ते पालथ्या गड्यावर पाणी पडू नये, जे करायचंय ते कायद्यात बसून करा आणि सगळ्यांना समाधान द्या. कारण शेवटी हा शेतकरी इथे काय MIDC नाही, हा जुन्नर तालुका शिवछत्रपतींचा तालुका आहे. प्रत्येकाच्या अंगात शिवछत्रपती घुसतो, पण तो सारखा घुसला नाही पाहिजे. वर्षाचे 12 महिने तुम्ही विचारत नाही प्रश्न आणि एकाच दिवशी सगळे प्रश्न विचारायला निघाला तर त्याची उत्तरं आपल्याला मिळणार नाही. त्या त्या वेळेला जो प्रश्न उपस्थित होईल त्याच वेळेला त्याचं उत्तर घेणं, चार फेऱ्या मारणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्याचा कायदा देखील दाखवून देणं. सचिन भाऊ, तू सारखा काय एकच कागद घेऊन बोलत होता, माझ्यासारखी ते सभापती ऐकून घेत होते, माझ्यासारखी म्हटले असतील तर सगळे ते पुरावे आहे आणून ठेव. आलं का लक्षात? नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, मांडण्याची पद्धत. आणि एका वेळी चारच लोक बोलली, बाकीच्या लोकांनी काय करायचं? नाही, चारच लोक बोलतायत ना, बाकीच्या लोकांना संधी मिळत आहे. आणि एकदा उभं राहिलं ना की आपले असलेले प्रश्न एकदाच विचारून घेऊन त्याची उत्तरं जर घेतली ना तर आपण बाजूला होतो, दुसऱ्याला संधी मिळते. आणि हे असं झालं तरच आपण वार्षिक सभेमध्ये ही 4-4 तासाची सभा, ते जेवण केलेल्याचा पण काही उपयोग नाही. आता दुसऱ्या सभेला आम्हाला जायचं आहे, परंतु ही बाजार समिती महाराष्ट्रातली नामांकित समिती आहे आणि त्याच्यामध्ये माऊली तुमच्यासारखी लोक त्या ठिकाणी आहेत. तुम्ही लोकांनी या सगळ्या गोष्टींमध्ये मदत करून, सहकार्य करून, कायद्यात बसून कसं काय करता येईल ते पाहायचं आहे. काय आता तुमची अजून किती वेळ चालेल सभा, पण जी काही प्रश्न असतील त्याची उत्तरं काढायला तुमची ताई समर्थ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.